पौष्टिक मटकी टाकून केलेली खिचडी. त्यासाठी मटकी, हिरवी मिरची कट करून घेतली आहे, लसण कट करून घेतलेला आहे, तांदूळ घेतलेले आहेत, हळद, मीठ, जिरे मोहरी. तेल गरम केलेलं आहे, जिरे मोहरी टाकलेले आहे. जिरे मोहरी छान तडतडलेले आहे. त्यामध्ये आता लसण घालून घेऊ. त्यामध्ये आता हिरवी मिरची घालू. हळद टाकलेली आहे. आता मटकी घालून घेऊ. मटकी छान परतली की त्यामध्ये पाणी घालू.
मला खायची.
आता याला उकळी येईस तर तांदूळ धुवून घेऊ स्वच्छ. तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता कुकरमध्ये घालून घेऊ. चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता कुकरचं झाकण काढून तीन शिट्ट्या घेऊन हे पहा, आपला भात तयार आहे. मस्त. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.